सह्याद्रीवरती राज्य मंत्रिमंडळाची बैठक होणार आहे. अधिवेशनातील रणनीती ठरवण्यासाठी ह्या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. महायुतीची आज बैठक असेल, ज्या बैठकीला मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री उपस्थित असतील आणि मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री हे सोबतच पत्रकार परिषद देखील घेणार आहेत. उद्यापासून राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होणार आहे आणि तत्पूर्वी आज सह्याद्रीवरती महायुतीची बैठक होईल. बैठक झाल्यानंतर संयुक्तपणे पत्रकार परिषद देखील होणार आहे. अधिवेशनातील रणनीती ठरवण्यासाठी महायुतीची बैठक होणार आहे. अनेक विरोधकांकडे मुद्दे आहेत. देशमुख हत्या प्रकरण असू दे किंवा मग राज्यातील अनेक विषय आहेत ज्याच्यामध्ये सरकारला कोंडीत पकडण्यासाठी विरोधक तयार आहेत आणि या सगळ्यावरती रणनीती ठरवण्यासाठी आता विरोधकांची या सगळ्या अधिवेशनाच्या संदर्भात महायुतीची देखील बैठक होणार आहे. संध्याकाळी ही बैठक होईल, ज्याला मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री हे उपस्थित असतील आणि बैठक झाल्यानंतर महायुतीची संयुक्तपणे पत्रकार परिषद होणार आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. चेतन किर्दत आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. चेतन, आज सह्याद्रीवरती महायुतीची बैठक होणार आहे आणि बैठकीनंतर पत्रकार परिषद होईल, सविस्तर.
तेजस, पाहायचं झालं तर उद्यापासून राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन जे आहे ते त्याला सुरुवात होणार आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर आता दोन्ही महाविकास आघाडी असेल किंवा महायुती असेल या दोन्ही आघाड्यांमध्ये आपण पाहिलं तर बैठकांचं सत्र जे आहे ते आज दिवसभर सुरू राहणार आहे. खरं तर आज आपण पाहिलं तर सह्याद्रीवर देखील एक राज्य मंत्रिमंडळाची बैठक जी आहे ती अधिवेशनापूर्वी जी आहे ती घेण्यात येणार आहे. अधिवेशनातील रणनीती ठरवण्यासाठी ही बैठक जी आहे ती घेण्यात येणार असल्याची माहिती जी आहे ती सध्या आपल्या समोर येते आहे. आणि या बैठकीला मुख्यमंत्री असतील Devendra Fadnavis किंवा दोन्ही उपमुख्यमंत्री असतील ते देखील उपस्थित राहणार आहे. आणि या बैठकीनंतर खरं तर एक पत्रकार परिषद जी आहे ती मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि सर्व मंत्रिमंडळ जे आहे ते घेणार आहे. मात्र यानंतर आपण पाहिलं तर या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून कुठेतरी उद्यापासून ज्या पद्धतीनं अधिवेशन सुरू होतंय या अधिवेशनामध्ये नेमके कोणते मुद्दे असणार, कारण अनेक मुद्दे आहेत ज्यामुळे सरकारची डोकेदुखी जी आहे ती वाढताना आपल्याला पाहायला मिळतोय आणि या मुद्द्यांना नेमकं सरकार म्हणून आपण कसं टॅकल करायचं यावर देखील या बैठकीमध्ये चर्चा होण्याची शक्यता आहे.
अगदी
आज खरं तर चहापानाचा कार्यक्रम आहे, मात्र या चहापान कार्यक्रमावर विरोधकांकडून म्हणजे महाविकास आघाडीकडून बहिष्कार घातला जाण्याची शक्यता जी आहे ती देखील वर्तवली जाते आहे आणि त्यामुळे विरोधक देखील आता एक स्ट्रॉंग भूमिकेमध्ये आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. महाविकास आघाडीच्या नेत्यांची देखील आज महत्वाची एक बैठक जी आहे ती पार पडणार आहे आणि त्यामुळे आता या आजच्या दिवसभरातल्या या घडामोडींना जे आहे ते वेग आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
अगदी चेतन, सोबतच राहा. अजून एका बातमीची अपडेट आणि सविस्तर माहिती आपल्याकडून घ्यायची आहे.